Ramakrishna Hari, MAULI AGRO ONEमध्ये आपलं सहर्ष स्वागत. शेतकरी मित्रांनो, प्रॉब्लेम असं झाला आहे की यूट्यूबनं अल्गोरिदम केल्यामुळे आपण जे डक सरांचे किंवा तोडकर सरांचे जे आपण व्हिडिओ करून टाकत होतो, त्या टाकणाऱ्या व्हिडिओला कॉपीराईट क्लेम बसायला आहेत. त्यामुळं आपण ते आता व्हिडिओ टाकू शकत नाही. पण जे सरांनी सांगितलेलं आहे तोच संदेश आपल्याला आपल्या माझ्या आवाजातून तुम्हाला दिला जाईल. आता आपण एकंदरीत पावसाची जी स्थिती आहे ती काहीशी थोडं दिवसेंदिवस सुरळीत होत चाललेली आहे. पहिलं बघितलं तर 15 जुलैपासून त्याची ॲक्टिव्हिटी सुरू होईल असं आपण 2-4 दिवस सांगत होतो. त्या मागच्या व्हिडिओ जर बघितले तर तुम्हाला ते जाणवेल की आपण सांगत होतो त्याच पद्धतीने काय झालं होतं की शेतकरी हा थोडा हातबल झाला होता की आपल्या भागामध्ये पाऊस पडतोय की नाही, पडतोय की नाही. पण आपण सांगितलेलं होतं की 21 तारखेपासून आपल्या ह्या भागामध्ये पाऊस पडायला चालू होईल. जर आता जर पाहिलं गेलं तर अहिल्यादेवी नगर भागाचा जो पूर्व भाग आहे तो पूर्व भागामध्ये आणि हिंगोली या भागामध्ये चांगलीच पावसाने एंट्री घेतलेली आहे. विशेषतः जर आपण पाहिलं तर प्रेशरचे दोन दाब पुढे 2-3 दिवसामध्ये अजून खूप चांगल्या पद्धतीनं पूर्व भागामध्ये बऱ्याच ठिकाणी मध्यम ते हलक्या स्वरूपाचा पाऊस पडण्यासाठी वातावरण पोषक तयार होते. महाराष्ट्रामध्ये 70% व्याप्ती असेल. 21 तारखेच्या अगोदर हा आपण दिलेला शब्द होता की 21 तारखेपर्यंत आपल्याला हा पाऊस चांगल्याच पद्धतीने पडेल आणि त्या त्या भागामध्ये पाऊस चालू झालेला आहे. शेतकरी मित्रांनो, आपल्या भागामध्ये जिथं जिथं पाऊस पडतोय तिथं तुम्ही कृपया कमेंट करून आपल्याला सांगा की बरोबर पडतोय. म्हणजे राहिलेल्या ज्या भागामध्ये जर आपल्याला पाऊस पडलेला नाही हे कळाले तर आपण त्या भागाचे आपण अपडेट द्यायला आपल्याला बरं पडेल. आंबेजोगाईत सुद्धा आपल्या बऱ्यापैकी इकडे पाऊस चालू झालेला आहे. त्यामुळं शेतकरी मित्रांनी टेन्शन घ्यायचं नाही. वारंवार आपण सांगतोय, जेवढे काही लोकांना सांगतोय त्या पद्धतीने आपल्याला पाऊस पडतोय त्या लोकांनी आपल्याला शेतकरी मित्रांना सांगतोय की धीर सोडू नका. शेवटच्या आठवड्यामध्ये चांगला पाऊस होणार आहे. जुलैच्या शेवटच्या आठवड्यामध्ये चांगल्या स्वरूपाचा पाऊस होईल. महाराष्ट्रामध्ये चांगला पाऊस येऊन जी सिस्टीम तयार होते ती चांगली बनलेली आहे. गरमीची लेवल ही जास्त झालेली आहे. काही भागामध्ये ढगफुटीसारखा सुद्धा पाऊस होण्याची शक्यता आहे. चांदणबिरे पाऊस झाला आहे. तुम्हालाही फारसा वेळ लागणार नाही, तुमच्याही भागामध्ये पाऊस हा सक्रिय होतोय. आज 16 तारीख आहे. 16 तारखेच्या पासून लातूर जिल्हा असेल, परभणीचा पट्टा असेल, बीड असेल, ह्या भागामध्ये बऱ्यापैकी घनसावंगी ज्या भागामध्ये पाऊस झालेला नाही त्यामध्ये पण असे काही आहेत भाग, त्या भागाला आजपासून पाऊस बघायला मिळेल. एक दिवस लेट मागं पुढे होऊ शकेल, पण बऱ्यापैकी पाऊस हा सर्व भागामध्ये सांगितलेल्या तिथं पडणार आहे. एखादा दुसरा दिवस होऊ शकतो. शेवटी आपण हा अंदाज देतोय, गॅरंटी आपण काही देऊ शकत नाही, कारण काय पाऊस पडणं काय आपल्या हातात नसतं. बऱ्यापैकी 70% जास्त व्याप्ती येणार आहे. बराचसा बीडचा भाग हा व्यापला जाणार आहे. माजलगाव पट्टा, धारूर, गेवराई पट्टा सकाळ संध्याकाळपर्यंत पाऊस होणार आहे. अहिल्यादेवी नगर ह्या दक्षिण भाग देखील आहे, धाराशिव पण आहे ह्या भागामध्ये. लातूरचा पूर्व भाग या ठिकाणी सुद्धा पाऊस पडेल. संध्याकाळच्या वेळेला सुद्धा आणखी तो भाग कव्हर करेल. ढगांची जास्त जिथं गर्दी आहे पूर्व पश्चिम भागामध्ये जाणार आहे. नांदेड, छत्रपती संभाजीनगर, अहिल्यादेवी, नाशिक वगैरे भागामध्ये रिमझिम आणि चांगल्या पावसाच्या रडारवर नक्कीच येणार आहे. एकंदरीत रात्रीची कंडिशन तुम्हाला थोडक्यात सांगतो की पुढील 2-3 दिवसात कुठे कुठे पाऊस होणार आहे याचा आपण आता आढावा घेऊया.
ज्या भागामध्ये अंदाज बदलले असतील त्यांचा अंदाज आपण सकाळ संध्याकाळ आपण सांगत जातोय. कृपया कमेंटमध्ये आपण त्याचं सांगा की ज्या ठिकाणी पाऊस पडत नाही आहे ते तुम्ही सांगा, म्हणजे आपल्याला ते सांगणं सोयीस्कर होईल. आणि ज्या भागामध्ये पाऊस पडतोय तिथेही सांगा की बाबा आपल्या ह्या भागामध्ये आपल्याला पाऊस पडतोय आणि जिथं झाले नाही तिथं पाऊस पडलेला नाही तेही तुम्ही सांगा की आपल्या ह्या भागामध्ये सर पाऊस पडलेला नाही. 16 जुलैपासून एक आपला पावसाचा एक पट्टा तयार झालेला आहे. त्यामध्ये नांदेड पट्टा, हिंगोली, परभणी, वणी पट्टा, बीड हा देखील त्यामध्ये भाग घेणार आहे. धाराशिव देखील सोबत पुणे, नागपूर जिल्हा 16 जुलैपर्यंत त्याची कंडिशन चांगली आहे. पहाटेपर्यंत चांगल्या पावसाची शक्यता आहे. तसंच उद्या नागपूरमध्ये लवकरच पावसाची एंट्री होणार आहे. नांदेडमध्ये मेघगर्जनेसह पाऊस पडेल. परभणी, लातूर मेघगर्जनेसह पावसाचा इशारा आहे. सोलापूरला देखील पावसाच्या रडारवर आहे. गरमीचे लेवल जळगाव, छत्रपती संभाजीनगर, अहिल्यानगर या भागामध्ये असेल, तिथे सुद्धा पाऊस होणार आहे. चिंता करू नका, 20-21 पर्यंतच्या आत पूर्ण महाराष्ट्रामध्ये सर्व भागामध्ये पाऊस पडण्यासाठी गरमीचे लेवल चांगले असल्यामुळे टप्प्या टप्पा घेत तो थोडा थोडा पडत जाईल. बुलढाणा वगैरे भाग तोही घेत जाईल. काही भाग जर सोडला असेल तर तोही पूर्ण करणार आहे. पण हेही सांगतो की 30% भागांची त्याने गॅरंटी घेतलेली नाही आहे, पण 70% भागांना तो चांगल्या पद्धतीने पडेल. आवर्जून हा समाधानकारक पाऊस पडेल. पाणी द्यायचं बंद करावं लागेल अशी सिस्टीम तयार होईल. या 2-4 दिवसामध्ये पाऊस चांगला कव्हर करणार आहे. वातावरणमध्ये बदल दिसत आहे, त्यामुळे तो बराच भाग आपल्याला कव्हर करणार आहे. प्रामाणिकपणे सांगायचं झालं तर ऑलरेडी कुठे कुठे पाऊस झाला हे थोडक्यात तुम्ही आढावा घेऊन जातोय. नंतर तुम्ही नाशिकच्या जिल्ह्याचा बराचसा भाग हा छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, बीड, लातूर जिल्हा, नांदेड पट्टा, हिंगोली, यवतमाळ, सोलापूर पट्टा, धाराशिव पट्टा देखील पहाटे 17 जुलै ते 16 जुलैच्या आसपास आपला हा कव्हर करेल. पुणे परिसरामध्ये नेवासा पट्टा, शिर्डी ह्या भागामध्ये सुद्धा पाऊस चांगला होण्याची आहे. उद्या दक्षिणेमध्ये संध्याकाळपर्यंत पहाटेच्या क्षणीपर्यंत चांगला पाऊस होण्याची शक्यता होईल. 19 तारखेपर्यंत संध्याकाळपर्यंत मराठवाडा आणि विदर्भ भाग हा 90%ची व्याप्ती घेऊन होईल अशी कंडिशन तयार झालेली आहे. तरी शेतकरी मित्रांनी हा अंदाज लक्षात घ्यावा. पहाटेपर्यंत बघा वैजापूर, गंगापूर, पैठण, अंबड ह्या भागामध्ये चांगली कंडिशन आहे. ह्या भागामध्ये रिमझिम चांगलाच पाऊस होईल. सोबतच बघा जालना, नेर या परिसरामध्ये 2 दिवसामध्ये चांगला पाऊस होण्याची शक्यता आहे. घनसावंगी पट्ट्यामध्ये संध्याकाळी पावसाचा अंदाज चांगला आहे. एकंदरीत आपण जो हा अंदाज सांगतोय तो तोडकर सरांच्या माध्यमातून सांगतोय. जर आपल्याला अजून यामध्ये काय अपडेट पाहिजे असेल तर आपण तेही आपण देऊ. ज्या लोकांनी कमेंट करा, कमेंटमध्ये सांगा की आपल्याकडे पाऊस पडला आहे. ज्यांना पडलेला नाही तोही सांगा की पडलेला नाही, म्हणजे आपल्याला तेही अपडेट पुढच्या व्हिडिओमध्ये देण्यासाठी आपल्याला बरं पडेल. परत भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत रामकृष्ण हरी.